राहणार गाच काकांच्या मध्यस्थीने आमच्याकडे एका शेतकऱ्यावर, म्हणजे आम्ही सगळे तीन कुटुंब आहेत, तीन कुटुंबावर जो काय अन्याय झाला, आमची जागा जी होती ती खाजगी होती, ती एका बिल्डरने विकत घेतली आणि ती दाखवली सरकारी खाजणमध्ये जी सहाशे एकर आहे आणि त्यामध्ये तो तिकडचा गटबुक नकाशा बदलून इथे नवीन गटबुक नकाशा बनवला आणि काकांनी आम्हाला खूप मदत केली.
मध्ये एक चांगला निर्णय दिला की खारेकुरणमध्ये जे काही मिठागर आहेत त्या मिठागरामधील जे बोर आहेत आणि त्या बोरला एम एस सी बीने वीज कनेक्शन दिलेले आहेत ते त्वरित निष्कासित करण्यासाठी जिल्हाधिकारी साहेब स्वतः अकरा तारखेला तिथे स्थळपाहणी करणार.
दिला आहे. बघू आता याच्यात काय होतं. कलेक्टर साहेबांनी जर मदत केली नाही तर जिल्ह्यामध्ये कोणच मदत करू शकत नाही. सगळेच वीस डिपार्टमेंटची लोक होती, सगळेच पोलीसवाले होते, पीडब्ल्यूडी, जिल्हा परिषद, इरिगेशन, महानगरपालिका अशा एकोणीस वीस डिपार्टमेंटच्या लोकांनी लोकांसमोरच आमचं गाऱ्हाणं गाणलेलं आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहरातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आगरी सेनेने जिल्हा दंडाधिकारी यांची भेट घेतली. या दरम्यान अनेक समस्यांना सामोरे जात असताना कुठे ना कुठेतरी सामान्य नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी आगरी सेनेने ही भेट घेतली. या दरम्यान Agri Sena महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailash patil व आगरी सेनेचे पालघर ग्रामीण जिल्हा अध्यक्ष चेतन गावड यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. पाहूया या दरम्यान आगरी सेनेचं नेमकं काय म्हणणं आहे.
समाजाचे विषय, विषय होते, कॅथलिक समाजाचे आमचे मित्र आहेत त्यांचे विषय होते, आदिवासी समाजाचे विषय होते, आदिवासी महिला आमच्या आहेत इकडे त्यांचे विषय होते, आगरी आगरी महिलांचे विषय होते, सगळेच विषय होते, कामगारांचे विषय होते. असे सगळ्या विषयांवर आज सखोल चर्चा झाली. कलेक्टर साहेबांनी चांगल्या प्रकारे याच्यात मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. बघू आता याच्यात काय होतं. कलेक्टर साहेबांनी जर मदत केली नाही तर जिल्ह्यामध्ये कोणच मदत करू शकत नाही. सगळेच वीस डिपार्टमेंटची लोक होती, सगळेच पोलीसवाले होते, पीडब्ल्यूडी, जिल्हा परिषद, इरिगेशन, महानगरपालिका अशा एकोणीस वीस डिपार्टमेंटच्या लोकांनी लोकांसमोरच आमचं गाऱ्हाणं गाणलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांनी याच्यात डिसिजन घ्यावं आणि शेतकऱ्याला जगवावं एवढंच आमचं म्हणणं आहे.
जिल्हाधिकाऱ्यांनी आगरी सेनेला त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी चर्चेसाठी वेळ दिला होता. आज त्या संदर्भात जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी दालनामध्ये बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये बऱ्याच गोष्टी ज्याच्यामध्ये पंचम कोळंबी प्रकल्पाचा विषय होता, ज्या कोळंबी प्रकल्पाच्या विषयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलं की सदर बाब ही न्यायप्रविष्ट आहे, हायकोर्टात आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर कुठलंही भाष्य करू शकणार नाही. त्याचप्रमाणे त्यांनी खारेकुरणमध्ये एक चांगला निर्णय दिला की खारेकुरणमध्ये जे काही मिठागर आहेत त्या मिठागरामधील जे बोर आहेत आणि त्या बोरला एम एस सी बीने वीज कनेक्शन दिलेले आहेत ती त्वरित निष्कासित करण्यासाठी जिल्हाधिकारी साहेब स्वतः अकरा तारखेला तिथे स्थळपाहणी करणार आहेत आणि स्थळपाहणी केल्यानंतर त्या प्रकारे ते निर्देश देणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तसेच वसईमधील विविध ज्या समस्या होत्या त्या समस्यामध्ये स्थानिक भूमिपुत्रांवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम कैलास काकांच्या माध्यमातून झालं आणि त्याच्यातल्या विषयांचं मी वैयक्तिक तुम्हाला सांगतो की ज्यांचे ज्यांचे विषय त्यांचे त्यांच्याशी तुम्ही स्वतः इथे त्यांच्याशी बोलून घ्यावं.
राहणार गाच काकांच्या मध्यस्थीने आमच्याकडे एका शेतकऱ्यावर म्हणजे आम्ही सर्व तीन कुटुंब आहेत, तीन कुटुंबावर जो काय अन्याय झाला, आमची जागा जी होती ती खाजगी होती, ती एका बिल्डरने विकत घेतली आणि ती दाखवली सरकारी खाजणमध्ये जी सहाशे एकर आहे आणि त्यामध्ये तो तिकडचा गटबुक नकाशा बदलून इथे नवीन गटबुक नकाशा बनवला आणि काकांनी आम्हाला खूप मदत केली या विषयावर. काकांनी आमच्याकडे प्रत्यक्षात जागेवर येऊन सुद्धा काकांनी ही मदत केलेली आहे.
हा बिल्डर कोण होता, काय नाव?
हा, त्याचं नाव आहे राजन पाटील, राहणार गास, हा बिल्डर होता.
आता तुम्हाला काय त्रास आहे का त्याच्याकडनं? काय तुम्हाला
आता आमचा जो प्लॉट आहे, आमचा प्लॉट जो आहे तो आम्ही विकलेला असताना आम्हाला आता पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन आता सध्या आमच्यावर प्रेशर देतंय, दबाव आणतंय आणि दबाव आणून आम्हाला सांगतंय की तुम्ही कॉम्प्रोमाइज करा, तुम्ही जे त्यांना विकलेलं आहे ते तुम्ही बरोबर आहे असं करून तुम्ही दाखवा दाखवा असं पोलीस स्टेशन आम्हाला सांगत आहे.
वर्षा पाटील,
वर्षा पाटील, सुनीता पाटील.
कुठून आले आपण?
शिरसाट गाव.
काय आगरी सेनेच्याकडे तुम्ही मागणी केलेली आणि ते आज तुम्ही कलेक्टर ऑफिसला आलेले, ते तुम्हाला समाधान भेटलेलं आहे का?
भेटले. आता पुढे काय कारवाई करते त्याच्या याच्यावर आहे. आम्ही एवढे वर्षाला, चार वर्षाला आम्ही फिरतो इकडे तिकडे, तर आम्हाला कुठेच न्याय भेटत नाही. आम्हाला न्याय मिळावा असंच आमचं म्हणजे आहे असं.
पोलीस स्टेशन हा वसई
आता आम्ही काकाच्या इथे तीन वर्ष झाला आम्ही येतोय, पण कुठे कुठे आम्ही जातोय, पण तिथे ती लोक काम नाही करत. ती लोक पैसे हे करत असेल म्हणून आमचं काम कुठे होत नाही.
पोलीस स्टेशनला पण आम्ही अख्खा अख्खा दिवस काढलेला आहे, तरी पण आमची नोंद करत नाही ती.
हा, आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की आमचं आम्हाला न्याय मिळावा. गरीब लोक आहे आम्ही, शेतकरी लोक आहेत.
हा. आणि आमच्या घरात पण भांडणारेशी कोण जेंट्स लोक पण नाही जास्त. आता आमची आई विधवा आहे, भाव नाही आणि आमची ही परिस्थिती करून टाकली.
नाव सांगू कोणी फसवलं?
आगरी सेनेने पालघर कलेक्टरांची भेट घेतली. या दरम्यान अनेक नागरिकांच्या समस्या संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून सोडवण्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिला. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.